Beed citizen live update.
प्रसूती झाल्यानंतर तासाभरातच अतिरक्तस्राव होऊन चोवीस वर्षीय महिलेचा मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना आज पहाटे बीड येथील जिल्हा रुग्णालयात घडली आहे. नॉर्मल प्रसूती होऊनही जीव जाईपर्यंत रक्तस्राव कसा झाला, असा मुद्दा उपस्थित करत डॉक्टरांच्या हलगर्जीपणामुळेच महिलेचा मृत्यू झाल्याचा आरोप नातेवाईकांनी केला आहे. या प्रकरणात दुपारी उशिरापर्यंत तक्रार नोंदवण्याची प्रक्रिया सुरू असल्याचं सूत्रांनी सांगितलंय. बीड तालुक्यातील नेकनूर पासून जवळच असलेल्या आंबील वडगाव येथील छाया गणेश पांचाळ, वय चोवीस वर्ष, ही महिला प्रसूतीसाठी दिनांक अकरा एप्रिल रोजी जिल्हा रुग्णालयात दाखल झाली होती. काल रात्री बारा वाजण्याच्या सुमारास नॉर्मल प्रसूती होऊन तिने एका मुलाला जन्म दिला. प्रकृती प्रकृतीमुळे नवजात मुलास एस एन सी यू काचामध्ये ठेवण्यात आले. प्रसूतीनंतर तासाभरातच महिलेला रक्तस्राव सुरू झाला आणि अतिरक्तस्रावामुळे पहाटे छाया पांचाळ यांचा मृत्यू झालाय. छाया पांचाळ यांना पहिली एक मुलगी असून दुसऱ्यांदा मुलगा झाला. मात्र काही तासातच त्या मातृप्रेमाला तो मुकला आहे. या दुर्दैवी घटनेने हळहळ व्यक्त होत असून डॉक्टरांच्या हलगर्जीपणामुळेच महिलेचा मृत्यू झाल्याचा आरोप नातेवाईकांनी केला असून या संदर्भात जिल्हा रुग्णालयातील पोलीस चौकीत तशी तक्रार देखील नोंदवण्यात आली आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.